नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज एकवीस मे रात्रीचे पावणे आठ वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा आणि उद्याचा बावीस मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर मध्य प्रदेशपासून विदर्भ करत मराठवाडा करत असाच दक्षिण महाराष्ट्रापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. तसेच दक्षिण महाराष्ट्रापासून केरळपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे, म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. याच्यामुळे मागील दोन ते तीन दिवसापासून दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, अहमदनगरचे काही भाग या भागात मेघगर्जनेसह पाऊस मागील दोन ते तीन दिवसापासून सक्रिय आहे. पण हा जो पाऊस आहे हा सार्वत्रिक नाहीये. त्याच्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर नगरच्या दक्षिण भागात आणि सातारा जिल्ह्याच्या पूर्व भागात थोडंफार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. याच्यानंतर यवतमाळचे काही भाग, हिंगोलीचे काही भाग आहेत, या भागात पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. त्याच्यानंतर गडचिरोलीच्या मध्यवर्ती भागात थोडेफार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. आणि आज रात्रीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर जो पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे तो इंदापूर, बारामती, करमाळा, कर्जत या पट्ट्यातून सध्या तो पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. तोच ढग थोडंफार दक्षिण पश्चिम दिशेने पुढे येईल, त्याच्यामुळे माळशिरस, पंढरपूर, फलटण, बारामती, खंडाळा तालुका तसेच दहिवडी, खटाव, सांगोला, आटपाडी या पट्ट्यातून पावसाची शक्यता राहील. तसेच सांगली जिल्ह्यात विटा, खानपूर, कवठे महांकाळ, जत, मिरज, शिराळा, पलूस या सर्व तालुक्यातून पावसाची शक्यता आज रात्रीसाठी पुढील काही तासासाठी आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसत आहे. याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात लोहा, उमरी, धर्माबाद, कंधर तसेच बिलोली, खामगाव, मुरखेड, डिगलोर हे जे तालुके आहेत किनवटपर्यंत, माहूर किनवटपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता पुढील काही तासासाठी दिसत आहे. यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी पुढील काही तासासाठी राहील. त्याच्यानंतर गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा भामरागड, अहेरी, सिरोंचा तसेच मुलचेरी, चामोर्शी, गडचिरोली, धनोरा या पट्ट्यातून पुढील काही तासासाठी व आज रात्रीसाठी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. हा झाला आज रात्रीचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, पुणे, नगरचे दक्षिण भाग, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ तसेच गडचिरोली, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी उद्यासाठी राहील. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळचे दक्षिण भाग या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच बावीस मेसाठी आहे. इकडे रायगड, पालघर, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या पट्ट्यातून पावसाची शक्यता नाही आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा पावसाची शक्यता दिसत नाही आहे. विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया पावसाची शक्यता उद्यासाठी नाही आहे, पण काय बदल झाला तर उद्याच्या आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.